गणपती अथर्वशीर्ष हे गणपती उपासनेतील अत्यंत महत्त्वाचे स्तोत्र आहे. याला गणपत्यथर्वशीर्ष असेही म्हणतात. यामध्ये श्री गणेशाचे स्वरूप, महत्त्व व त्यांची उपासना यांचे वर्णन आहे. हे पठण केल्याने विघ्न नष्ट होतात, बुद्धी शुद्ध होते आणि सर्व कार्य सिद्ध होते असे म्हणतात. हे दररोज सकाळी किंवा कोणत्याही शुभ कार्याच्या आधी म्हटल्यास विघ्न नष्ट होतात. अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना एकाग्रता, यश मिळते. घरातील वातावरण शांत आणि मंगलमय होते. तसंच संकष्ट चतुर्थी किंवा आपली मोठी चतुर्थी असते श्रावणामधली, अंगारकी चतुर्थी, या दिवशी तर हमखास सकाळी आपण गणपती बाप्पाची अभिषेक करून हे अथर्वशीर्ष पठण केले पाहिजे. शीर्ष याचे पूर्ण पठण असलेला व्हिडिओ मी लिंक केला आहे, तो नक्की.